ॐ पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम, वंदे संस्कृतमातरम. रचनानुवाद कौमुदी पाठ बारावा, त्यातील वाक्यांचा आढावा आपण घेणार आहोत. पुस्तक असेल चांगली गोष्ट आहे. संस्कृत वाक्य हिंदीमध्ये आहेत, संस्कृतमध्ये त्याचं भाषांतर मी करणार आहे. भाषांतर करणं ही सुद्धा एक प्रकारची कला आहे. पहिलं वाक्य आहे, उस वृक्ष से ये फूल गिरे. तस्मात वृक्षात यानी अ, ये फूल, येतानी पुष्पाणी पुष्पाणी अपतन. बघा, एक एक गोष्ट संस्कृत एवढी you know शास्त्रशुद्ध म्हणा किंवा काटेकोर भाषा आहे. तस्मात वृक्षात, त्या वृक्षापासून ही फुलं, एतानी पुष्पानी, आणि पुष्पानी बहुवचन असल्यामुळे पडले, गिरे. ठीक आहे, जास्त विश्लेषण नाही होणार आहे कारण की आपल्याला भरपूर वाक्य सोडायचे आहेत. उस महल से वह लडकी गिरी. तस्मात प्रासादात, त्या महलातून ती मुलगी, सा सा कन्या अपतत. बघा, सगळे अपादानाचे पंचमीचे वाक्य आहेत, वेगळे होण्याचे, त्याच्यामुळे पंचमी विभक्तीचा आपल्याला पाहायला मिळतो. किस घोडे से वह सेनापती गिरा. किस घोडे से, कस्मात अश्वात, कस्मात अश्वात, कोणत्या अश्वापासून तो सेनापती, सह सेनापती ही अपतत. सेनापती एक असल्यामुळे अपतत, पुष्पानी अनेक असल्यामुळे अपतन. लंग लकार जर आपल्याला पाठ असेल, अपतत अपतताम अपतन, सगळं सोपं आहे, नाहीतर अवघड आहे, पाठ करायला लागेल. जिस नगर से वह राजा इस गाव में आया, यस्मात, जिस नगर से, ज्या नगरापासून, यस्मात नगरात, नृपः किंवा दुसरा शब्द आहे भूपतीही, यस्मात नगरात भूपतीही इस गाव में आया, अ, इस गाव में गावामध्ये. हा, एतम ग्रामम गत्यर्थक असल्यामुळे द्वितीया झाली, जरी सप्तमी असली तरी. आत मध्ये या ठिकाणी काय होत असतं? सप्तमी होत असते. जसं रामे म्हणजे रामात, तसं गावात आला तर गावात सप्तमी व्हायला पाहिजे, एतस्मिन ग्रामे, पण आपण एतम ग्रामम, कारण की गती ज्या ज्या ठिकाणी गती असते त्या त्या ठिकाणी द्वितीया होते. जसं मी गावाला जातो किंवा मी वनात जातो तरी मी काय बोलणार? अहम वनम गच्छामी. जरी वने असलं तरी पण मी वनम म्हणणार, कारण की ज्या ठिकाणी गती आपल्याला पाहायला मिळते त्या ठिकाणी द्वितीय विभक्ती. एतम ग्रामम अगच्छत, आया आगच्छत. ज्या गावापासून राजा या गावास आला, उसी नगर को अब गया है, उसी नगर को, अ, तम नगरम, नो not तम नगरम, तत् नगरम, कारण की नगरम नपुंसकलिंग आहे. तत् नगरम अधुना म्हणजे आता गेला, अगच्छत. बघा पुन्हा एकदा वाक्य थोडंसं किचकट आहे. यस्मात नगरात, ज्या नगरापासून, नृपः एतम ग्रामम आगच्छत, राजा या गावास आला, तत् नगरम त्या नगरात, अब अधुना आता गेला, अगच्छत. पाचवं वाक्य पहा. उस पाठशाला से वह लड़की यहाँ आई. उस पाठशाला से अ, तस्मात् विद्यालयात, तस्मात् विद्यालयात त्या शाळेतून ती मुलगी, सा बालिका यहाँ आई, अत्र आगच्छत, अत्र आगच्छत या ठिकाणी आली. म्हणजे त्या शाळेपासून ती मुलगी या ठिकाणी आली. वह उस गुरु से वह शिष्य पढ़ता है. उस गुरु से, तस्मात् गुरोः, तस्मात् गुरोः सह शिष्यः, तो शिष्य पडतो म्हणजे अभ्यास करतो. अधीते, आता आपण वरती पाहिलं होतं, अधीते आल्यानंतर पंचमी विभक्ती होते, ज्याच्यापासून अ, शिकतो त्याची पंचमी, मग गुरुपासून म्हणून गुरोः झालेला आहे. पुढे उसने गुरु से पढा, अ, सह त्याने गुरु तो गुरुपासून शिकला, सह गुरोः गुरोः अपठत, सह गुरोः अपठत, तो गुरुपासून शिकला. सह गुरोः अपठत. हम्म, पुढे, यह लडकी चोर से डरती है. यह लडकी, एषा कन्या, जवळची असेल तर एषा, लांबची असेल तर सा. एषा कन्या ही मुलगी, चोर से चोरापासून घाबरते, पासून म्हणून सप्पंचमी. चोरात बिभेती, एक असल्यामुळे बिभेती, आपण पाहिलं बिभेती बिभीतः बिभ्यती, अशा प्रकारे तो चालतो. पुढे, वह ब्राह्मण इस कन्या को उस राक्षस से बचाता है. बघा, मराठीत सांगायचं म्हणजे तो ब्राह्मण, सह ब्राह्मण, तो ब्राह्मण, इस कन्या को, एताम कन्याम, कारण की कन्या हे काय आहे, कर्म आहे म्हणून द्वितीया विभक्ती. एताम कन्याम उस राक्षस से तस्मात. मग आपण काय म्हटलं होतं, ज्याच्या पास ज्याच्यापासून रक्षण करतो त्याची पंचमी. तस्मात राक्षसात त्रायते, एकच असल्यामुळे त्रायते, अनेक असते तर त्रायन्ते, त्रायते. सोपं आहे बघा, एकदा बघावं लागेल तरी पण प्रत्येक वाक्य तुम्हाला. प्रजा से राजा के लिए धन लाव. प्रजा से म्हणजे प्रजेपासून राजासाठी. बघा, प्रजायाः रमायाः प्रजाया, प्रजेपासून राजासाठी, रा राजा राजा नृपाय साठी असल्यामुळे नृपाय, नृपाय धनम लाओ आनय, तू आण. तू आपण असं या ठिकाणी करता दिलेला नाहीये, पण आपण करता वाक्याला समजून घेतोय. जर वाक्य असं सांगत असेल की अ प्रजेपासून धन आण, तर मग आपण काय म्हणणार, कोणाला सांगतोय, तुलाच सांगतोय. जसं तू प्रजेपासून धन आण, अशा प्रकारे. चला पुढे, आनय म्हणून आपण आनय घेतलं कारण की त्वम असा करता आपण मानला. तुम्ही सुद्धा होऊ शकतं, तुम्ही राजाकडून प्रज प्रजाकडून राजासाठी धन आणा, असा पण अर्थ होऊ शकतो. पण आपण एक वचन घेतलं, थोडंसं सोपं. अकरावं वाक्य, क्षत्रिय के अतिरिक्त कौन इस प्रजा को दुख से बचाता है. बघा, अतिरिक्त शब्द आल्यामुळे आपण काल विचार केला होता पंचमी विभक्ती होणार. क्षत्रियात अन्यः, त्यांनी सांगितले सगळेच वापरा, इतरह किंवा भिन्नः किंवा अतिरिक्त. हे सगळ्यांचा अर्थ काय? एकच आहे. क्षत्रियात अन्यः इतरः भिन्नः अतिरिक्तः कः इस प्रजा को एताम प्रजाम, प्रजा नपुंसकलिंग असल्यामुळे एताम. आता जर हे शब्द माहीत नसतील सह तौ ते तम तौ तान, सगळा गोंधळ होऊन जाईल इथे, म्हणजे काय चाललंय. त्याच्यामुळे सगळे शब्द संस्कृत म्हणजे पाठांतर आहे, पाठांतर म्हणजे संस्कृत आहे. एताम प्रजाम दुःखान दुःखापासून वाचवतो. दुःखात त्रायते, दुःखात त्रायते, सोपं आहे बघा. क्षत्रियात अन्यः कह कोण, एताम प्रजाम या प्रजेला दुःखात त्रायते दुःखापासून वाचवतो, कोणी नाही. धर्म के बिना सुखम नाही, सुख नाही. बघा ऋते शब्द आलाय, ऋते आल्यानंतर काय वापरायचे आपण काल पाहिले. धर्मात ऋते न सुखम, छान वाक्य, धर्माशिवाय सुख नाही. काय होतं इथे? हम्म, छान दिसत. चला, अरे दरवेळी करावं लागतंय. हम्म, पुढे, गाव के पास सारी सेना है. ग्रामात बघा, ग्रामात आरात, गावाच्या जर आरात आल्यामुळे ग्रामात झालं. सारी सेना है, सर्वा सेना भवती, गावाच्या जवळ सगळी सेना आहे. पुढे, गाव के पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण की ओर कोण लोग रहते हैं, म्हणजे गावाच्या पश्चिम पूर्व आल्यामुळे ग्रामात होणार. जरी ग्रामाच्या षष्ठी विभक्ती आली पाहिजे तरी सुद्धा ग्रामात होणार. ग्रामात पूर्वः पश्चिमः दक्षिणः उत्तरः, हे सगळ्या दिशा आल्यामुळे पंचमी विभक्ती झाली. ग्रामात उत्तर पूर्व दक्षिण पश्चिमः. कोण लोग रहते हैं, कोण लोग, के म्हणजे कोण, अनेक असल्यामुळे, एक असतं तर कह, कह कौ के, जनाहा वसंती, वसंती म्हणजे राहतात, वसंती. पुढे, मैं बाल्यकाल से लेकर यहाँ ही रहता हूँ. मैं म्हणजे मी, लहानपणापासून इथेच राहतो. अहम लहानपणापासून, आपण कसं म्हणणार, शब्द गेलाय आपल्याला या पाठात, शैशवात प्रभृतीही किंवा आरभ्य असं पण म्हणू शकतो आपण. शैशवात प्रभृती, प्रभृती ही नाही, शैशवात प्रभृती यहाँ, मैं यहाँ ही रहता हूँ. अहम शैशवात प्रभृती यहाँ ही, अत्र एव वसामी, मी राहतो. लहानपणापासून मी पासून म्हणून प्रभृती, प्रभृती आलं म्हणून पंचमी. शैशवात. गाव के बाहर जाओ, आता इथे आज्ञा आहे, जाओ म्हणून लोट लकार येणार. लोट लकार म्हणजे पठतू पठताम पठंतु. ग्रामात बहिः गच्छत किंवा गच्छ, सोपं, तू गावाच्या बाहेर जा असं. अब क्या समय है, अब म्हणजे इदानीम. का वेला, बघा कह समय म्हणू शकतो कारण की समय पुल्लिंग आहे, वेला स्त्रीलिंग असल्यामुळे का वेला अशा प्रकारचं चिंतन आहे, क्वेश्चन मार्क आहे प्रश्न असल्यामुळे. पुढे वाटिका से फूल लाओ, आता या ठिकाणी पण आज्ञा आहे म्हणजे बागेतून अ, फुलं आण. बागेतून काय शब्द गेला या पाठात, उपवन. सो उपवनात, उपवनात पुष्पाणी आणय, उपवनात पुष्पाणी आणय, झाड बागेतून फुलं आण. पेड़ से फल गिरे, आता हे गिरे दोन्ही अर्थात आहे. आपण प्रार्थना करतोय की या झाडातून फळं पडू दे, किंवा असं पण आपण सांगतोय की फळ पड पडली है ना. हिंदीमध्ये तो थोडा ड्रॉबॅक आहे. बघा वाक्य बघा, पेड़ से फल गिरे, झाडापासून फळं पडली असा पण अर्थ होतो गिरे शब्दाचा, आणि दुसरा अर्थ होतो गिरे प्रार्थना पण होते. मग आपण दोन्ही पण बनवूया. पेड़ से वृक्षात, फल गिरे, आता एक असतं तर फल गिरा म्हटले असते, फळ पडलं, पण फळं पडली याच्यावरून आपल्याला कळतं अनेक फळं आहेत म्हणून फलम. आता आपण पहिला आज्ञार्थ बनवूया, पततु. ओके, पेड़ से फल गिरे, वृक्षात फलम पततु ही प्रार्थना झाली. आणि जर पास्ट टेन्स मध्ये आपल्याला म्हणायचं असेल पडली, अपतत, दोन्ही पण आपण बनवूया. पण खरं तर या ठिकाणी आज्ञार्थच असलं पाहिजे, कारण की आधीचे वाक्य बघा, ग्रामात बहिही गच्छ, गावाच्या बाहेर जा, उपवनात पुष्पानी आनय, फुलं आण. मग मधीच ते पास्ट टेन्सचं वाक्य देणार नाही, पण आपण संभावना दोन्हींची असल्यामुळे काय केलं, दोन्ही पण होतात असं म्हटलं. शेवटचं वाक्य, उस गुरु से विद्या विद्या पडो. तस्मात गुरु, ज्या गुरुपासून आपण शिकतो त्याची पंचमी. तस्मात गुरोहो विद्याम. आता पडणे याचं लकारामध्ये कसं होईल हे थोडस बघावं लागेल. पुन्हा एकदा वाक्य सांगतो, आपल्याला कळून येईल. उस गुरु से विद्या पढो म्हणजे हा लोट लकार आहे. पढो म्हणजे आज्ञा दिली जाते की त्या गुरुपासून विद्या शिका. त्याच्यामुळे आपण आधी ते वापरून चालणार नाही, कारण की आधी ते शब्दाचा काय अर्थ आहे, अध्ययन करतो. पण या ठिकाणी लोट लकार असल्यामुळे आपल्याला आधी तेच लोट लकारातलं फॉर्म बघावं लागणार आहे. थोडा वेळ लागतोय ऍप्लिकेशन उघडायला. अधीते, हा दोन मिनिटं. तर ई हा धातू आहे, या पाठामध्ये आपण पाहिलेला आहे. ई हा धातू आहे आणि अधि नावाचा उपसर्ग आहे. तर त्याचं लंग लकारामध्ये अध्ययित असं होतं बघा, वेगळंच रूप बनतं. आणि जर आपण त्वम म्हटलं तर अध्ययिथाहा. अरे बापरे, चला असू द्या, आपल्याला माहित पाहिजे. जर एखादं रूप माहिती नसेल आपल्याला तर कसं शोधायचं. अष्टाध्यायी डॉट कॉम असं एक ऍप्लिकेशन आहे. अध्ययिथाहा, आपण या ठिकाणी त्वम हा कर्ता घेतलेला आहे. आधी उपसर्ग, ई धातू, ई अध्ययने अशा प्रकारचा धातू आहे. हा द्वितीय गणातील एक्केचाळीस नंबरचा धातू आहे. आणि आपण लंग लकार, कारण की अध्ययन, ओ लंग लकार नाही, क्षम क्षम्यताम क्षम्यताम, लोट लकार या ठिकाणी येणार, कारण की आज्ञा दिली जाते. मग अधीश्व, अधीश्व, क्षम्यताम क्षम्यताम, अधीश्व म्हणजे तू अभ्यास कर त्या गुरुपासून. अशा प्रकारे हे वीस वाक्य आपण सोडवलेले आहेत. आता खाली आपण त्यांनी ज्या संधी दिलेल्या आहेत त्या संधींची उत्तरं पटापट लिहूया. संधी बघा, संधीचा रोल पुन्हा एकदा सांगतो. अ किंवा आ यांच्या पुढे ई, ई आल्यानंतर दोघांचा मिळून ए होतो. अ किंवा आ यांच्या पुढे उ, उ आल्यानंतर दोघांचा मिळून ओ होतो. अ किंवा आ यांच्या पुढे ऋ, ऋ आल्यानंतर दोघांचा मिळून अर होतो. अ किंवा आ यांच्या पुढे ऋ आल्यानंतर दोघांचा मिळून अल होतो. आता या संधीच्या जोरावरती आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. Let's get started.
बघा, पहिलं उदाहरण आहे का प्लस इदानीम. तर मी डायरेक्ट उत्तर लिहिणार आहे का प्लस इदानीम केदानीम. केदानीम काय झालं? अ आणि इदानीम मधला ई दोघांचा मिळून ए झाला, मग केदानीम. एषा प्लस इच्छति एषेच्छति. एषा प्लस इच्छति एषेच्छति. एषा मधला आ, इच्छती मधला ई दोघांचा मिळून झाला ए. नेच्छति, न प्लस इच्छति नेच्छति. वाव. पुढे आहे न इदम नेदम. न मधला अ आणि इदम मधला ई मिळून झाला ने आणि नेदम म्हणजे न इदम. पर प्लस उपकार, आता हे आपल्याला माहिती असल्यामुळे सोपं जातं. परोपकार ह. महा प्लस उदय महोदय दय ह. वीर प्लस इंद्र वीरेंद्र. सगळे गुणसंधीचे वीर प्लस इंद्र अ आणि ई झाला ए. महा प्लस ऋषी, हे थोडंसं अवघड असतं, स्टेप बाय स्टेप सोडवल्यानंतर आपल्याला येऊन जाईल, नाही आलं तर आपण विचारू शकता. महा प्लस ऋषी, आ आणि ऋ बिकम अर, तो अरचा र वरती गेला. काल आपण नियम पाहिला होता, रच्या पुढे व्यंजन आला र वरती जातो, व्यंजनाच्या पुढे र आला र खालती येतो. पुढे राजा प्लस ऋषी राजर्षिः. पश्य प्लस उपरी पश्योपरी. महा प्लस उत्सव महोत्सव महोत्सव. आता त्यांनी संधी विच्छेद करायला सांगितलं. आतापर्यंत काय आपण केलं, संधी ऍड केलं, मिळवल्या. आता संधी विच्छेद करायचे. बघा नेच्छती त्यांनी दिलेलं, नेच्छतीचा कसा विग्रह होईल, न आणि इच्छती. पुढे गच्छोपरी कसं होईल, गच्छ प्लस उपरी, त्याचे मिळून काय होईल, गच्छोपरी. ब्रह्म ऋषी ब्रह्म प्लस ऋषी. सप्तर्षी सप्त प्लस ऋषी. एकच संधी, त्याचीच ही सगळी उदाहरणं. के ह का प्लस इह. कोण असं म्हणेल या ठिकाणी फक्त क का नाही झालं, क आणि इह याचा पण अर्थ काय होईल संधी केल्यानंतर? केहच होईल. मग तुम्ही का आणि इह असं का केलं? तर याचं उत्तर असं आहे, ज्यावेळी आपण विग्रह करतो किंवा संधी विच्छेद करतो, जी संधी झालेली आहे त्याला वेगळं करतो, वेगळं केल्यानंतर ती कुठली तरी विभक्ती असली पाहिजे. जसं ब्रह्म ही प्रथमा विभक्ती आहे, सप्त ही विभक्ती आहे, का ही विभक्ती आहे, तसं क ही विभक्ती नाहीये. कह कौ के, कह आहे, क नाही. किम के काणी, किम आहे, का नाही. तर का ही विभक्ती आहे, का के का हा. म्हणून बघा या ठिकाणी सुद्धा न हा अव्यय आहे, न ला अर्थ आहे म्हणून इच्छती झालं. ना इच्छती पण होऊ शकतं, ना इच्छती, पण ना या शब शब्दाला काहीही अर्थ नाही. म्हणून म्हणून या ठिकाणी कह नाही झालं, किम नाही झालं, काच झालं, कारण की का ही विभक्ती आहे. तस्योपरी, तस्य प्लस उपरी. सूर्योदय, सूर्य प्लस उदय. अशा प्रकारे आपण ही वाक विग्रह विग्रह सुद्धा करून पाहिलेला आहे. वाक्य बनाव हा अभ्यास आहे, तोही वाक्याचा आपण अभ्यास करणार आहोत. या पाठामध्ये सह तौ ते तम तौ तान हे सगळं पाठ करायचं आहे, म्हणजे ह्याच्या आधीच आपण ते पाहिलेलं आहे. ते रूप पाठ असले पाहिजेत, पाठांतरावरती अजून लक्ष द्यायचे. बघा त्यांनी सांगितलेलं आहे बिभेतीचं वाक्य बनवा. बिभेती, बिभेतीचं वाक्य बनवा. कसं वाक्य बनवायचं बिभेतीचं? पंचमी विभक्ती वापरता आली पाहिजे. राक्षसः, बघा वाक्य, राक्षसः रामात बिभेती, हे झालं बिभेतीचं वाक्य. असं त्यांनी एक एक शब्द दिलेला आहे, त्याचं वाक्य आपल्याला बनवायचं आहे. पुढचा शब्द आहे त्रायते. त्रायते या ठिकाणी पंचमी. देवः देव दुःखात त्रायते, दुःखात त्रायते. मग वाक्य बनवताना आपल्याला काय काळजी घ्यायची? बिभेती आल्यामुळे पंचमी झाली पाहिजे, त्रायते आल्यामुळे पंचमी झाली पाहिजे, ही काळजी घेणं आपलं अत्यंत महत्वाचं आहे. पुढे त्यांनी शब्द दिला अधीते. अधीते सोबत पण काय होतं? पंचमी. रामः वशिष्ठात अधीते, झालं वाक्य सोपं. पुढे त्यांनी शब्द दिलेला आहे ऋते. ऋते म्हणजे शिवाय.
मोक्षात ऋते, मोक्षाशिवाय न ध्येय, मोक्षाशिवाय ध्येय नाही, न ध्येय, मोक्षाशिवाय दुसरं कुठलं ध्येय नाही. ध्येय ऋते शब्दाबरोबर पंचमी होते. आरात हम्म हृदयात आरात, हृदयापेक्षा देव जवळ आहे. हृदयात आरात देवः अस्ति, हृदयाच्या जवळ देव आहे. हृदयात आरात. पुढं प्रभृती ही, प्रभृती म्हणजे पासून. अ शैशवात प्रभृती, शैशवात प्रभृती, शैशवात प्रभृती, शैशवात प्रभृती नॉट प्रभृती ही, शैशवात प्रभृती अहम न क्रंदामी, लहानपणापासून मी रडत नाही. बहिही शब्दाचं वाक्य बनवायचे. असे आपल्याला पाच पाच दहा दहा वाक्य बनवता यायला पाहिजे, तोंडी सांगता यायला पाहिजे. बहिही आकाशात बहिही, आकाशाच्या बाहेर कोणी नाही. आकाशात बहिही न कोपी गच्छती, कोणीही जात नाही. न कोपी गच्छती, आकाशाच्या बाहेर कोणी, सगळे आकाशात आहेत, आकाश तत्वात आहेत. पूर्वह म्हणजे आदी, पूर्वी किंवा पूर्व दिशा असं पण होईल. पूर्वह कृष्णात रामः पूर्वः, कृष्णापेक्षा राम आधी होता. आधी त्रेतायुग मग द्वापार, शेवटी भिन्नः, भिन्नः. ब्रह्मात देव चैतन्यापेक्षा ब्रह्मात जीवः न भिन्नः, जीव हा चैतन्यापासून परमात्म्यापासून वेगळा नाही. अशा प्रकारची ही आपण वाक्य बनाव सुद्धा पाहिली. म्हणजे वीस संस्कृत वाक्य, संधी, संधी विच्छेद आणि वाक्य बनवणे हे देखील आपण पाहिलं. अ अशा प्रकारे बाराव्या पाठाचं चिंतन आपलं झालेलं आहे. लक्षात काय ठेवायचंय? लक्षात आपल्या राहिलं पाहिजे सह तौ ते तम तौ तान तेन ताभ्यम तही तस्मै ताभ्यम तेभ्य तस्मात् ताभ्यम तेभ्य तस्य तयो तेषां तस्मिन तयो तेषु. हे पुल्लिंगातले झाले सह तौ ते तम तौ तान. तसं आपल्याला स्त्रीलिंगातलं पण म्हणता यायला पाहिजे. सा ते ता हा ताम ते ता हा तया ताभ्यम ताभि तस्य ताभ्यम ताभ्य तस्या ताभ्यम ताभ्य तस्या तयो तासाम तस्याम तयो तासु, असं एका श्वासात म्हणता यायला पाहिजे.
नपुंसकलिंगात कसं म्हणतो? तत्ते तानी तत्ते तानी तेन ताभ्यम तैः तस्मै ताभ्यम तेभ्य तस्मात् ताभ्यम तेभ्य तस्य तयो तेषां तस्मिन् तयो तेषु. ही aalndi ची परंपरा आहे. aalndi च्या परंपरेत जे काही म्हणायचंय एका श्वासात, सगळं काही एका श्वासातच आलं पाहिजे. मग असं पाठांतर झाल्यानंतर सोपं होऊन जातं. मग बघा, अशा प्रकारे या ठिकाणी वाक्य आणि या धड्याचं चिंतन आपलं झालेलं आहे थोडक्यात. तर काही अडचण असेल तर आपण नंतर विचारा. याच ठिकाणी आपण थांबूया. उद्या तेराव्या पाठाला सुरुवात करूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.